नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल, बरंच म्हणायचं आणि पुढे चालायचं. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यावर सत्य घटनेवर आधारित कथा म्हणा नाही तर कहाणी म्हणा, पण स्वतः मी त्या कहाणीचा अनुभव घेतलेला आहे, अशी तुमच्यासाठी मी एक नवीन कहाणी आणलेली आहे. आणि आजच्या कहाणी आजची जी कथा मी तुम्हाला सांगणार आहे ना, त्याचं मेन पॉईंट काय माहिती का? खरी आईची जाणीव, की ज्याने खरोखर आईची जाणीव आणि आई नसते ती वेळ कशी असते, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओतून मी सांगणार आहे. तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा आणि कहाणी आजची आवडली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी नेहमी तुमच्यासाठी असे छान छान ब्लॉग आणत राहणार आहे आणि जेणेकरून त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला भेटेल बरं का. तर चला आपण सुरुवात करू व्हिडिओला. तुम्हाला सांगते, दोन मुली होत्या बरं का. एक मुलगी होती ती नऊ महिन्याची होती आणि दुसरी मुलगी होती ती एक वर्षाची. असं दोघी बहिणी होत्या. त्या दोघी बहिणी त्या इतक्या लहान होत्या. आता नऊ महिन्याचं बाळ, त्याला काय कळतं आहे, आणि एक वर्षाची मुलगी, तिलासुद्धा काय कळतं आहे. पण त्या क्षणाला आणि त्या वयामध्ये नऊ महिन्याची मुलगी आणि एक एक वर्षाची मुलगी बरं का. पुढे ऐकाच तुम्ही, नक्कीच तुम्हाला आजची कहाणी आवडणार आहे. आणि मला पण सांगताना थोडं खूपच छान, म्हणजे बोलतात ना, मी स्वतः अनुभव घेतला आहे त्या कहाणीचा. कथा म्हणा, कहाणी म्हणा, जे तुम्हाला वाटेल ते. तर आजचं तुम्हाला सांगते आणि स्वतः मी अनुभव घेतला आहे म्हणून मला सांगावं असं वाटतंय, कारण भरपूर असे मुलं मुली आहेत की त्यांना आईची किंमत नाही आहे आणि आईचं महत्त्व त्यांना आजही कळत नाही आहे. त्यासाठी मला सांगावं असं वाटतंय, म्हणून मी आजचा ब्लॉग बनवत आहे. तर ते नऊ महिन्याची मुलगी आणि एक वर्षाची मुलगी, त्यांच्यासोबत असं काही घडलं. अचानक त्यांची आई इतकी आजारी पडली, इतकी आजारी पडली, तर डॉक्टरांनी सांगून टाकलं की त्या मुलींपासून आईला लांब ठेवा. तुम्हाला सांगते, त्याला लहान लहान मुलींना तर काहीच कळत नव्हतं, पण त्यांच्या आईच्या मनावर त्यावेळेला काय तिला म्हणजे वाटलं असेल की आपल्या एवढ्या छोट्या छोट्या मुलींपासून आपण दुरावणार आहोत. त्या मुलींना तर त्यावेळेस काहीच कळत नव्हतं की आपली आई आपल्यापासून किती दिवस, किती महिने, किती वर्ष लांब चालली आहे. पण तुम्हाला सांगू, मुलींना तर कळत नव्हतं, पण त्या आईला सगळं जाणवत होतं. आणि त्या आईसाठी ती वेळ खूपच कठीण, आणि प्रत्येक आईसाठी ही वेळ खूप कठीण असते. ज्याला कळेल त्यालाच कळेल. आणि तुम्हाला सांगू, एक दिवस, महिना, सहा महिन्याचा दुरावा नव्हता तो, अक्षरशः आठ वर्षाचा दुरावा येणार होता. आता तुम्ही विचार करा, आठ महिन्याची मुलगी आणि एक वर्षाची मुलगी, आठ वर्ष त्या मुलीमध्ये आणि आईमध्ये दुरावा येणार होता. त्या मुलींना तर म्हणजे काही कळतच नव्हतं की इतका दुरावा येणार आहे. पण खरोखर त्या आईच्या मनाला किती वेदना झाल्या असतील त्या क्षणाला, की आपल्या लेकरांपासून आपण इतके वर्ष लांबचा लांब होणार आहोत. तुम्हाला सांगते, आठवण जरी केली ना त्या दिवसांची तर खरोखर मन असं भरून येतं बरं का. आणि मी तरी सांगते, आठ वर्ष ती आई आपल्या भावाकडे राहिली. तुम्हाला सांगते, माहेरी आठ वर्ष राहणं शक्य नाही, अशक्य आहे लग्नाच्या नंतर. लग्नाच्या अगोदर काय, लग्नाच्या अगोदर प्रत्येक मुलगी राहतेच, पण लग्न झाल्याच्या नंतर राहणं खूप कठीण असतं. तसं माहेरी माहेर तसं असावं लागतं. आणि लग्न झाल्याच्या नंतर माहेर कितीही चांगलं असू द्या, थोडाफार बदल होतोच. फक्त बदल होत नाही तो आईवडिलांमध्ये. आईवडिलांमध्ये कधीच बदल होत नाही. पण तरी चुकून कधी आईवडिलांच्या तोंडून मुलीसाठी एखादा शब्द कधी चुकून निघाला वाईट, तर त्या मुलीला खूप मनाला लागून जातं. पण आईवडील कधीच मुलीला वाईट म्हणून बोलत नाही. मुलगा असो मुलगी असो, त्यांच्या मनात वाईट म्हणून ते कधीच मुलांना बोलत नसतं बरं का. पण तुम्हाला सांगते, तो दुरावा कंप्लीट आठ वर्षाचा दुरावा होता. त्या आठ वर्षामध्ये त्या मुली मोठ्या झाल्या. ती नऊ महिन्याची मुलगी दहा वर्षाची झाली आणि जी वर्षाची होती ती अकरा दहा वर्षाची अकरा वर्षाची ती झाली. पण जेव्हा तो क्षण असा होता ना की सगळे म्हणत होते की त्यांची आई काही जगणार नाही. पण तुम्हाला सांगतो सांगते, ज्याला देवतारी त्याला कोण मारी, बरोबर की नाही? आणि ज्यांच्या जीवनाचा दोरा तुटलेलाच नसतो, मग तो कुठलाही व्यक्ती असो कोणी असो, ज्यांचा जीवनाचा दोरा तुटलेलाच नसतो तो मनुष्य कधी जात नाही. पण त्या क्षणाला सगळे असेच बोलायचे की नाही, त्यांची आई काही राहणार नाही. तुम्हाला सांगते, त्या मुलींना तर काहीच कळत नव्हतं ह्या गोष्टी, पण त्या आईला सगळं जाणवत होतं. तरी त्या आईने मुलींच्या वडिलांना असं देखील सांगितलं की मला माझा भरोसा वाटत नाही आहे, तुम्ही दुसरं लग्न करून घ्या. इथपर्यंत म्हणजे विषय झाला होता. तर तुम्हाला सांगते, खरंच त्या क्षणाला त्या आईच्या मनाला काय वाटलं असेल की स्वतःला तिचा स्वतःचा म्हणजे विश्वास होत नव्हता की ती बरी होईल आणि पुन्हा ती त्या मुलींच्या जवळ येईल, हे तिला स्वतःलाही वाटलं नव्हतं. का माहिती आहे? पण त्या आईचा नवीन जन्म झाला. पण ते कोणामुळे झालं शक्य? आईच्या आईमुळे. आईची आई खंबीर होते. तिने तिच्या मुलीला बोलतात ना मरणाच्या दारातून परत आणलं. आणि तुम्हाला सांगायला मला नक्कीच आवडेल, आजची जी तुम्हाला कथा सांगितली आहे ना ती दुसरी कोणाची नसून स्वतः माझ्या घरातली घटना आहे ही. आणि आमच्या घरातली घडलेली कहाणी आहे. स्वतः माझ्या आई आईचीच कहाणी सांगितली मी. आणि मी ती नऊ महिन्याची मुलगी आणि माझी मोठी बहीण जी आज या जगात नाही आहे, ती जी एक वर्षाची मुलगी ती माझी मोठी बहीण. तर आजची कहाणी सांगायचं मला सांगावं असं का वाटलं माहिती का? कारण आजही काही मुलांना मुलींना आईचं महत्त्वच कळत नाही आणि गेल्यानंतर ते स्टेटस ठेवतात मोठमोठे आईचे. काय अर्थ आहे ते? नंतर तुम्ही कितीही स्टेटस ठेवा, कितीही भारी स्टेटस ठेवा तुम्ही, पण जो आपली आई आपल्या जीवनातून निघून जाते त्याच्यानंतर तुम्ही मोठमोठे स्टेटस ठेवताय, त्याला काही अर्थ नाही आहे. आई येते का ते सगळं बघायला? आईला बघायला भेटतं माझी मुलं माझे किती मोठे मोठे स्टेटस लावताय. आणि खरोखर त्या एका मेन पॉईंटसाठी मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. आणि ह्या व्हिडिओमधून एक मेसेज आणखी द्यायला आवडेल की कधी चुकून माझा हा व्हिडिओ मुलांपर्यंत मुलींपर्यंत पोहोचतोय तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना आजही आई आईचं महत्त्व कळत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे बरं का. आणि तुम्हाला सांगते, आम्हाला तर त्यावेळेस काही कळत नव्हतं, पण खरोखर त्या आईच्या मनाला किती वेदना झाल्या असतील आणि तिने ते आठ वर्ष भावाच्या घरी कसे काढले असतील. मी तर बोलते आत्ताच्या पिढीमध्ये आणि आत्ताचं जो वातावरण आहे त्यामध्ये माहेरी कारण कुस कुठलंही असू द्या, आजारपणाचं असू द्या, नाही तर काही चांगलं कारण असू द्या, पण आठ वर्ष कोणी राहू शकतं का माहेरी जाऊन? नक्की मला कमेंट करून सांगा. मला तरी नाही वाटत. मी तर ठामपणे सांगते की शक्य नाही आहे. सहा महिने, वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष ठीक आहे. आठ वर्ष, आठ वर्ष खूप झाले. आठ वर्ष खूप झाले. ते पण आपल्या मुलांना इतके वर्ष सोडून दोन चार महिने ठीक आहे, हां तब्येत बरी वगैरे नाही आहे तर राहू शकतो. आणि तसं मुलांची काळजी घेणारे पाहिजे सासरे. तशी मुलांची काळजी घेणारे जर सासरे असतील, कारण माझी आजी, माझे वडील आणि माझी आत्या, हे बघा जे आहे ते आहे, ते खूप आम्हाला जीव लावायचे. आणि आम्ही लहान असल्यामुळं कसं आम्हाला म्हणजे काय एवढं म्हणजे कळतच नव्हतं की आपली आई अशा त्रासात आहे. ते वय एकदम नादान असतं, तेव्हा आपल्याला कोणालाच काही कळत नसतं, बरोबर? पण जेव्हा आम्हाला कळायला लागलं, जिथे गेलो तिथं लोकं बोलायचे की काय गं तुझी आई आली ना? मी म्हणायची हो आली माझी आई. तर मला बोलायचे अगं खूप त्रास काढला तुझ्या आईने, मरणाच्या दारातून तुमची आई परत आलेली आहे. पण तुम्हाला सांगू, आई आल्याच्या नंतर पण आम्ही इतके हट्टी झालो होतो ना, जे लहानपणी आम्हाला म्हणजे आईचं प्रेम भेटलं नाही, तर ती आल्याच्या नंतर आम्ही खूप हट्ट करायचो तिच्याकडं, हे पाहिजे ते पाहिजे, पाहिजेनच पाहिजे. तेव्हा पण नादानीच होते. पण जेव्हा कळायला लागलं ना, आता तुम्हाला विश्वास नाही होणार, मला केव्हा जास्त महत्त्व कळायला लागलं आईचं, दोन मुलं झाल्यावर. <laughs> दोन मुलं झाल्याच्या नंतर मला आईचं काय असतं ना ते मला जाणवायला लागलं. खूप उशीर लागला मलाही आईचं महत्त्व जाणून घ्यायला. आणि नक्कीच मला आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंट करून सांगा. आणि तुमच्यासाठी मी नेहमी असे छान छान ब्लॉग आणत राहणार आहे. आणि ज्यांची पण आता आहेत त्यांनी आपल्या आईची नक्कीच काळजी घ्या. Bye to family.